हाय, राम राम जी. बघा आमच्याकडे मोसम कसं झालाय, वातावरण कसलं खराब झालंय. पाऊस पडतोय दो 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 दोन दिवस झालं, दोन दिवस झालं पाऊस पडतोय, त्याच्यामुळे काही व्हिडिओ केलाच नाही. हा, तर ह्या का आता आणि त्यात आहे ना माझी तब्येत पण जरा बरी नव्हती. हा हा तर आता हाय बरं, डॉक्टरनी सांगितलं रेस्ट करायला, तर करते कुठला रेस्ट आहे, पण आपलं केला एक दिवस बस, म्हणलं बाबा तेवढंच रेस्ट, कारण घरात माझी मावशी आहे, सगळी आहेत, काम धंदा करावं लागतं ना. तर आता आज जरा उठून थोडंसं करणार आहे मी काहीतरी स्वयंपाक पाणी. माझ्या आहे ना बॅकमध्ये लय दुखत होतं, बॅक म्हणजे कमरेमध्ये आहे ना लय त्रास व्हायला लागला होता, नसावर नस चढली होती काय माहिती, चालताच येत नव्हतं. मग एक्सरा झाला, एक्सरा करून डॉक्टरांनी मग गोळ्या औषधे दिले, इंजेक्शन झालं, मग बेड रेस्ट दिलं तीन दिवसाचं, एक दिवसाचं बेड रेस्ट केलेलं आहे आणि आता आराम आहे, बरं वाटतंय. हा, तर चला आता, तर माझ्या मावशीने केलं बरं का सगळं, उषा मावशीने, उषा मावशीने स्वयंपाक पण केला, भांडं कुंड सगळं, म्हणजे झोप म्हणली पुरी तू मला, मी हाय म्हणले मी करते, तर ते बरं वाटतंय. माझी मावशी आली तर लय कामाच्या ह्यात करते बाबा ती, खरंच हेल्प करते लय लय बरं वाटतंय. का रिशू, रिशू हाय करते.
हाय.
<laughs> आणि एका मावशी पण दाखवते तुम्हाला, पण वातावरण बघा, बघा कसला पाऊस आहे का, पावसाने सगळं वल्ल वल्ल हाय का, सगळं वल्ल वल्ल झालेलं आहे पावसामुळे ना, काही सुद्धा हे बघा कसलं वातावरण बघा कसलं खराब आहे, लय खराब वातावरण झालेलं आहे. उषा मावशी पण इथंच आहे. हा का उषा मावशी माझी बसली आहे चुलीवर, जाळा लावलाय का चुलीला, दिसतं का चुलीला जाळा लावलाय आतमध्ये. तिला म्हणलं बाहेर पाऊस येतोय, तो आतमध्ये चुलीचं शेकणं पण होईल, म्हणजे लय थंडी आहे ना इकडं, काय जम्मू काश्मीर ते कुल्लू मनाली जवळ असल्यामुळे ना सगळी थंडी इकडेच येते, सगळं बर्फच तयार होतोय. त्याच्यामुळे तिला म्हणलं तुझे हात पण शेकते ना म्हणलं चांगलं, आणि आहे ना मस्तपैकी चुलीला पाणी पण गरम होईल आणि मग आंघोळ्या पण करू आपण सगळी. हम्म तर ते पाणी ता गरम करायला लागलेले आंघोळींसाठी. तर सकाळ सकाळचा व्हिडिओ आहे, अजून काय आमच्या आंघोळ्या नाहीत काय नाही. हो का मस्तपैकी चाललेलं आहे. कपडे दोन्हीकडे सुकाय टाकल्यात बघा, महाराष्ट्राचं दिसत असेल कपडे असे सुकत ना तिकडं. ह्या का, ह्या का साड्या उषा मावशीच्या दोन दिवस झालं सुकले नाहीत अजून. हा एवढा पाऊस आहे, पाऊसच लई आहे. तर आता ऋषी लागलेला आहे चहा. तर चला तुम्हाला दाखवते मी, पायात बुटं घातल्यात खरं जर म्हणलं तर, ह्या का बुटं आहेत पायात.
आणि पावसामुळे ना आतमध्ये जाऊ पण शकत नाही. तर चाललं ह्या काही तरी शिजू चाललेलं आहे आपल्या मस्तपैकी चहा पाणी, कारण आता मला तर त्रास होतो. ह्या का ऋषी लागलाय बनवायला. हाय करते ऋषी
हाय, या चहा प्यायला सगळेजण.
<laughs> सकाळ सकाळची गुड मॉर्निंग. हा गुड मॉर्निंग.
सकाळचा
त्या का तिकडे कसं ठेवलेलं आहे त्या बरणीमध्ये दिसतंय का तुम्हाला? त्यात सुकट बोंबील खरा मासा.
हा ते मांजर येऊन घेऊन जाईल, मांजर घेऊन जाईल ती.
ते मग नाही बाबा, उषा मावशी सोडल का त्या मांजराला? ह्या का चहा बनवायला लागला ऋषू. या सगळ्यांनी चहा प्यायला नाही का चाललाय चहा. ते म्हणतं मांजर येऊन घेऊन जाईल तुमचं सुकट बोंबील. हे खात नाहीत पोरं, दोन्ही पण खात नाहीत बरं का. हे फक्त उषा मावशीचं आणि माझं आहे. हे का हे घरचं कसं चाललंय बघा. काय करायचं थंडीमुळं पावसामुळं. ह्या का वातावरण ह्या का.
मम्मी मेरी दाढ़ी पूछी किसी लागे है
थांबा विचारते काय म्हणतोय बघा रोहन ऋषी. हा काय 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 विचारायचंय?
ना तू पूछ ले, तू पूछ ले.
काय काय विचारायचं सांग.
दाढ़ी पूछनी थी.
म्हणतोय माझी दाढी कशी दिसते ते सांगा युट्यूब फॅमिली. तिकडे बाहेर गेलती मी दाखवायला, तर त्याने आवाज लावला, म्हणतोय मम्मी माझी दाढी कशी दिसते ते विचारा त्यांना. बघा ऋषीची दाढी बघा. अयो अगो बया. <laughs> तर सांगा त्यांना, ऋषी विचारतोय म्हणतोय माझी दाढी कशी दिसते ते विचार त्यांना. तर सांगा युट्यूब फॅमिली. हो का वातावरण बघा कसलं चाललंय पावसाचं. हा का लाईट पण चालू आहे आपली. बघा कपडे सुकायला टाकल्यात, दोन दिवस झालं कपडे काय सुकत नाहीयेत. हे बघा हाय का बघा सगळे कपडे वल्ली वल्ली, सगळे भितड पण वल्ली वल्ली, सगळं घर पण वल्ल वल्ल झालेलं आहे असं. हे बघा बघा चूल आपली इथं होती ते पण भिजलंय सगळं वल्ल झालंय. तर आता ही चूल काय केलंय माहितीये का? हे बघा सगळं वल्लय सगळं. तुळसा पण आपली बघा. आणि ही चूल इकडे ठेवली आता. ह्या का उषा मावशीकडं.
चूल काय पेटना की बाई दलिंदर.
ह्या का
पेटन आता पण उशीरच आहे जरा.
ह्या का ह्या रूम मध्ये केले चुलीचं. अजून काय प्लास्टर नाहीये काय नाही, तुम्हाला माहितीच आहे. प्लास्टर होईल तर होईल. म्हणले चुलीकडेच लाव म्हणलं, काळं जरी झालं तरी काय नाही, नंतर प्लास्टर करायचंच आहे आपल्याला. हा का उषा मावशी इकडे बघ ग. हा हाय कर हाय. बघा कशी वाटते उषा मावशी आपली, वाटते का नाही भारी? एक नंबर. दाखवा इकडं बघा हाय का कसं पण बघा. तिला पारुशी बसली तर पण किती छान वाटते. ती म्हणते नको करू माझा व्हिडिओ. हा चाललंय तिथं चुलीला जाळ घालायचं. हा का पाणी ठेवतीये.
तर चाललंय सगळं आता. थंडी कशी, पाऊस कसा आहे सांगा उषा?
भरपूर आहे पाऊस.
लय पाऊस आहे ना?
पाऊस लय आहे. मला दे ना काहीतरी.
आणि थंडी?
थंडी तर जास्त आहे.
जी फिरायला येते त्यांनी येऊ नका म्हणा इकडे फिरायला. कोणी फिरायला येत असेल तर खरंच येऊ नका ह्या दिवसात, कारण इकडे ना तेवढंच वातावरण खराब झालेलं आहे. पाऊस पण तेवढाच आणि थंडी पण तेवढीच आहे ना ग. तर येऊ नका थोडंसं एक एक महिना अजून मार्च मध्ये फेब्रुवारीचे शेवट आणि मार्चच्या स्टार्टिंगला या, त्या टाइम चांगला असतो, वात वातावरण चांगलं असतंय.
कागद घे तिथला.
कुठला कागद? कागद नाही, कागद नाही ते.
कागद आहे का काय ते
कागद देऊ का तुला?
पेटवायचं? अं, हे ओलं कागद आहे सगळीच.
तर चला आता हे बघा
हे इथं टाकाय पाहिजे होतं, म्हणजे सुकली असती कागद. ओली आहेत कागद पेटाना.
सगळे वल्ली आहेत का?
हा, कागद ओली आहेत, चूल पेटाना आणि काहीतरी.
मग
या बायाकडे चार काड्या आणल्या तर धडधड पेटली असती.
चल आणते. कोणच्या बाईकडं?
ते बांधले तुझी
मग इथं आहे की काड्या कोणच्या?
चार काड्या म्हणजे या लाकडाचे लाकडाचं
हो हो तिला देते ना काहीतरी जळ. हे बघा आता हे देते, ह्याला लावण आणि मग करेल. हे काम आहे. हे आपलं स्टोर रूम म्हणायचं. खराब भांडे फुंड सगळं इथं ठेवलेलं आहे. इकडं बाकीचं वेगळं. हे का आता हे देऊन नेऊन देते तिला उषा मावशीला. पावसामध्ये आता मला आहे ना आराम करायचा. खरं तर मी लय फिरायला लागली, नाही फिरायला पाहिजे तर.
जा फिरा जा.
<laughs> नाही फिरायला सांगितलं ना डॉक्टरनी.
तुम्हाला कुठून बी बोलायला कळत नाही. आमचं राग रागच किती बोललं तरी तुम्हाला नीट बोललं तरी तिथंच आडव्यात घालता. आम्ही नाही बोलत नाही कोणाला.
अगं व्हिडिओ पण करायचा होता त्याच्यामुळे उठले मी. काय करायचं सांगितलं डॉक्टरने रेस्ट करायला. ते मला बडबड करायला लागले, मग ते तुला किती सांगितलं तरी कळत नाही, तुला राग येतो लगेच. आणि मी दोन दिवस झाले व्हिडिओ नाही बनवला, त्याच्यामुळे आज उठणं जरुरी होतं माझं बनवायचं व्हिडिओ.
का गं ही पेटाने ही मोजे असं काय आहे?
ह्याला थोडंसं लावायचं आणि मग आता वल्लंय ना ग सगळं, त्याच्यामुळे पेटणारच नाही लवकर.
काडी आखी काडीच पेटी संपती मग काय आहे
संपू दे, दुसरी आहे की अजून एक.
एका काड्याच पेटीत राहायला
हा बस होऊ दे होऊ दे आता तेवढंच जुळू दे चांगलं. हा मग हळूच घालायचं त्याच्यात. वांगे पण भाजा आज भरीत बनवायला ह्याच्यातच. हा थांब, आला ठेव.
बरे.
हे काढ दुसरं वरचं गोसा काढ, वरचं काढ. हा ते आणि लाव तिथं, ठेव त्याच्यावर. बास बास सोड आता, सोड, मनाने होईल. त्याच्यावर आल्लाट ठेव आता, हेव आल्लाट ठेव वर. इकडचं माहिती आम्हाला पेटवायची कशी चुलीत, लय वेगळं इथलं. हा ना बस बस राहू दे आता, आता हातच लावू नको, त्या लागतोय बघा. आता हात लावायचं नाही, का लावायचा? <laughs> अशा मावशी लावायचं का ना?
हा काय करायचं याला? भेटा नसतं. चार पाच काड्या गेल्या.
नको आता हातच लावू नको, बस ग बस फक्त द्यावागत. आंघोळ करून मगच ती पाणी पिणार, मगच ती चहा पिणार, मगच तिचं सगळं. बाबो काय करायचं त्याशिवाय नको म्हणते बाबा मला पारुशा तोंडाने काय सुद्धा. तुम्ही घ्या आता. म्हणलं इकडं असल्याचे म्हणलं दोन चार चार दिवस पाऊस थांबत नाही म्हणलं. पाऊस का आलाय माहितीये का? कालपासून चालू आहे ना ग?
काल सकाळीच लागलाय, प- परवा रात्री बाराला.
परवा रात्री बाराला.
बाराला लागलाय. मी एकदा लगेला उठली तवा लागलाय पाऊस.
आणि काल हा, आणि काल दिवसभर पूर्ण रात्रभर आणि आज पण आता आला परत.
आज आणि आज बी आता
असं आहे, पाऊसच थांबा नाही. तर चला आता मस्तपैकी मला वाटतं मी हे व्हिडिओ
झाला आंघोळ केली पाऊस नाही.
<laughs> वातावरण कसलंय आणि रोज करते.